नमस्कार, मी साक्षी kokani swaad YouTube चॅनलवर तुमचं स्वागत करते. आता आपण बघणार आहोत तिळगुळ. संक्रांत आली आहे जवळ. ह्या वर्षी म्हणे पिवळ्या रंगावर आहे संक्रांत, तर शक्यतो पिवळ्या रंगाचे कपडे घालू नका. आता दागिन्यांचं काय करणार हा प्रश्न सगळ्याच महिलांना पडलेला आहे आणि मला पण पडलेला आहे. काय करायचं काय, आपण काय करायचं, वेगवेगळ्या प्रकारचे घालायचे दागिने, प्रॉब्लेम आपण सोडवायचा. तर संक्रांतीच्या पण शुभेच्छा. आता आपण तिळगुळ बघणार आहोत, साहित्य तर तुमच्या समोरच आहे. सुरुवात करूया आपण. पहिले सुरुवातीला आपण तीळ छान भाजून घेऊया. गॅस लावून कढई गरम करायला ठेवली आहे. आता आधी आपण तीळ भाजून घेऊ. शक्यतो तीळ निवडून पाखडून घ्यायचे. कधी कधी काय होतं, छोटे छोटे पांढरे खडे असतात, मग ते आपल्याला कळत पण नाही. हे बघा, एक वाटी तीळ घेतली मी. याच वाटीने मोजून शेंगदाणे आणि गूळ घेतलंय आणि सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं ते पण छान भाजून घेणार आहोत. मला आवडत असेल तर खोबरं घाला, नाही घातलं तर तुमच्यावर. आधी आपण हे छान भाजून घेऊया. बारीक गॅस करायचा आहे. तीळ भाजून झाले, आता शेंगदाणे. हे शेंगदाणे छान भाजून थोडेसे असे ओबड-धोबड मिक्सरवर किंवा तुमच्याकडे खलबत्ता असेल तर जाडाचा त्याच्यावर क्रश करून घ्यायचे असे थोडेसे असे ओबड-धोबड, म्हणजे तिळात कसे थोडे थोडे शेंगदाणे दिसले पाहिजे. आता हे आपण भाजून घेऊ. आपले शेंगदाणे बारीक गॅसवर छान भाजून झाले. आता ह्याचा साला काढून आपण थोडंसं मिक्सरवर क्रश करून घेऊ. आपले शेंगदाणे गार होईपर्यंत आपण हे, आता मी ओलं खोबरं वापरलंय, तुम्हाला सुकं खोबरं वापरायचं असेल तर वापरा. चवीनुसार आपलं थोडंसं कोकणातले आहे ना म्हणून, आता काही नाही लोक वापरतात. मी कोकणातले आहे म्हणून हे करायचे ते करते असं काय नाहीये. तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरा. थोडंसं असं छान असं लालसर करून घेते बारीक गॅसवर. खोबरं छान लागतं, ही माझ्या आईची पद्धत आहे तिळगुळ करायची त्याप्रमाणे. बघितलं, थोडंसं असं असं जाड जाड मी भरड करून घेतली आहे, एकदम पण बारीक नाही केलं दाण्याचं कुटासारखं. आता आपण सुरुवात करू. आधी पहिले गुळाचा पाक करून घेऊ. आता आपण आधी गॅस लावू त्याच कढईमध्ये. त्याच्यामध्ये मी खोबरा, तीळ आणि शेंगदाणे भाजले. त्याच कढईत मी आता आधी गूळ घालते.
गूळ पण तेवढाच घेतलाय, थोडाफार जास्त घ्यायचा, तुम्हाला जर कमी वाटत असेल तर जास्त घ्या. हा छान आपण आधी बारीक गॅस करायचा आहे आणि हा पाक करून घेऊ आधी. किती छान होतोय पाक आपला, एका बारीक गॅसवर मंद. मला फोन थोडा हातात घ्यावा लागला कारण माझं किचन छोटं आहे, त्यामुळं थोडा हलतोय कॅमेरा. अजून एक 5 मिनिटं होऊ दे. का झालाय आपला पाक. मी असं वाटीत पाणी टाकून चेक पण केलं होतं बघा. त्यामुळे आता आपण याच्यात आधी पहिले इथं मी हे घेतले, जायफळ खिसून घेतलाय आणि वेलची पावडर, ते आधी घालूया. छान मिक्स करूया. आता आपण याच्यात तीळ घालू. आता आपण ह्याच्यात दाण्याचं जे क्रश करून घेतलेलं आहे ते घालायचं. आणि आता सुकं खोबरं एकदम मस्त छान मिक्स करून घेऊ आता हे. मी गेल्या वर्षी भोगीची भाजी दाखवलेली आहे, मला वाटतं, तर तुम्ही बघा. माझ्या चॅनलचं नाव तेव्हा घरचं किचन रेसिपी होतं, पण खूप जणांनी सांगून सांगून तुझ्या चॅनलचं नाव बदल, नाव बदल सारखं म्हणती कोकणातले कोकणातले, मग काहीतरी वेगळं नाव ठेव की, म्हणून मी kokani swaad हे नाव ठेवलंय. तर तुम्ही भोगीच्या भाजीची रेसिपी पण बघू शकता. सगळं मिक्स झालंय, तर आपण ह्याचे लाडू वळायला घेऊ. बघा मिक्स झालंय पूर्ण छान. हे बघा, थोडंसं पाणी लावायचं इथं आणि असं म्हणजे चटका जास्त लागत नाही. ही गाईड आहे माझ्या आईची. हे बघा छान झालेत की नाही, एकदम गोल गरगरीत आणि एकदम कापसासारखे मऊ. मी 2-4 इथं काढून घेतले, म्हटलं बघूया काय बिघडले का काय, काय होते की नाही, तर होते. बघा असं करायचं थोडा वेळ, मग एक असं पाणी हे करायचं हाताला आणि असे वळायचं.
किती छान झालाय आपला तिळाचा लाडू. तिळगुळ तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आपण हे सगळे असे छान करून घेऊया. हे बघा, हे बघा कसे झालेत, मस्त झालेत आपले लाडू. मी जरा मोठी साईज केले बघा, एक फोडून दाखवते. एकदम खुसखुशीत, काय गरजच नाहीये तुम्हाला असं तोडा बितोडा घेऊन तोडायची बिडायची. एकदम तोंडात टाकले की खुसखुशीत मऊसूत तिळाचे लाडू झालेले आहेत. ते झालेत आपले तिळाचे लाडू एकदम मस्त गोल गरगरीत छान. मी थोडी मोठी साईज केली आहे, तुम्हाला जी पाहिजे तशी करा. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या चॅनलकडून, माझ्या कुटुंबाकडून मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. तोपर्यंत बाय. आणि कसे झाले ते कमेंट करून सांगा.